माऊली रामकृष्ण हरी. अध्याय अठरावा, मोक्ष संन्यास योग, ओळी क्रमांक तेराशे नव्वद ते पंधराशे सत्तावन्न पर्यंत. यामध्ये माऊलींनी दुःखाचं कारण हे आशा आहे. आश आशेमुळेच माणसाला दुःख होतं आणि म्हणून दुःखमुक्त व्हायचं असेल तर एकच उपाय, तो म्हणजे सर्व भावे देवाला शरण जावं आणि देवच व्हावं. एकदा का आपण देव झालो ना, मग मात्र सुख दुःखाच्या पलीकडची आपली स्थिती होते. मग परत माघारी येणे नाही ही स्थिती आपली होते. ज्याप्रमाणे माठ फुटतो आणि आकाशी सामावतो, ज्यावेळेस दह्याचं लोणी बनतं ना, मग ते लोणी काही केल्या ताकात मिसळत नाही. लोखंडाचे सोने झाले ना, ते काही केल्या परत लोखंड होत नाही, त्याला गंजही लागत नाही. सूर्य एकदा आला ना की अंधार आपोआपच नाहीसा होतो. तसं एकदा आपण देवत्वाला प्राप्त झालो ना की परत आपण माघारी येणे शक्य नाही. आणि हे सर्व देवच आपल्याकडून करू घेऊ शक करून घेत असतो. आपल्या जीवनाचे चालता करता करविता सगळं काही देवच आहे. जीवनामध्ये आनंद सुख देणारा तो भगवंत आहे. किंबहुना प्रेम हे देवाचंच देणं आहे. म्हणून ये हृदयीचे ते हृदयी घातले, या हृदयातून त्या हृदयात प्रेम देणारा, उपदेश करणारा तो कृष्ण भगवंतच आहे. येथे अर्जुन असणारा मनरूपी आहे आणि बुद्धिरूपी कृष्णानेच एवढा उपदेश जगतासाठी केलेला आहे. इथे अर्जुन फक्त निमित्त मात्र आहे. अर्जुनाच्या निमित्ताने जगाला लाभ होत आहे. जसे गाय वासरासाठी दूध देते, परंतु सर्व कुटुंब तिचं दूध पितं. चा पाऊस चातकासाठी पडतो, परंतु त्याचा लाभ सर्वांनाच होतो ना. पाहुण्यांसाठी केलेला स्वयंपाक फक्त पाहुणेच खातात का? नाही, तर घरातील सर्वच जण ते स्वयंपाक सेवन करतात. तद्वत गीता हे अर्जुनासाठी आहे असे जरी वाटत असेल, पण त्याचा लाभ मात्र सर्व जगताला, जगत कल्याणासाठीच होत आहे. मग ही गीता आहे तरी कोण? तर गीता म्हणजे वेदाचं बीज आहे. गीता म्हणजे भगवान श्रीकृष्णाने स्वतःच्या मुखाने सांगितलेलं हे तत्त्वज्ञान होय. गीता एक महाभाग्याने मिळालेलं निधान होय. बऱ्याचदा निधान मिळतं, संपत्ती धन मिळतं, संपत्ती धन मिळवणं, पण ते त्या मिळवण्यापेक्षाही ते टिकवणं फार अवघड आहे. हे गीतारूपी धन तुम्हा गीतारूपी धन तुम्हा आम्हाला लाभलेलं आहे, पण हे टिकवायचं मात्र आपल्या हातात आहे बरं. यासाठी श्रद्धेने, विश्वासाने, भक्तीने ती गीता सर्वदूर आपण पोहोचली पाहिजे. आपल्याकडे गीतारूपी गाय सर्वांच्या घरामध्ये आपण नेऊन पोहोचवली पाहिजे. जो गीतेचा अर्थ, गीतेचं मर्म सर्वांना सांगतो, जो गीता वाचण्यास सर्वांना प्रवृत्त करतो, तो निश्चितच भगवंताचा आवडता होतो. जो गीता कशी आहे, गीतेचं तत्त्वज्ञान कसं आहे, गीता का वाचावी, कशी वाचावी, गीता वाचण्याचं अर्थात ज्ञानेश्वरी वाचण्याचे फायदे जो घरोघरी जाऊन सांगतो आणि ज्ञानेश्वरी वाचण्यास प्रवृत्त करतो ना, तो परमानंदाच्या प्राप्तीला पात्र होतो. नवे नवे तो श्रीकृष्णच होतोय. आपलं जीवन सुखी, समाधानी आणि शांतिमय करायचं असेल तर ज्ञानेश्वरीसारखा पवित्र ग्रंथ आपल्या घरात आपण ठेवलाच पाहिजे आणि नित्यनेमाने दररोज पाच ओव्या तरी आपण ज्ञानेश्वरीच्या वाचल्याच पाहिजेत. जो ज्ञानेश्वरीचं वाचन करतो, जो श्रवण करतो, तो भक्त कृष्णमय होतो, कृष्णच होतो. आम्ही वारकरी परिवार सेवाभावी संस्थेकडून सुद्धा गीता आणि ज्ञानेश्वरीचा प्रचार घरोघरी करण्याचा संकल्प गेल्या सात वर्षापासून केला होता, तो यावर्षी मायबाप पूर्ण होत आहे, याचा आम्हा सर्वांस अतिशय आनंद आहे. हा प्रवाह असाच आपल्याला अविरत चालू ठेवायचा आहे. गीतेचं, ज्ञानेश्वरीचं ज्ञान घरोघरी पोहोचवायचं आहे आणि भगवंताच्या प्रेमाला पात्र व्हायचं आहे. हे पारायण दरवर्षी श्रावणशुद्ध प्रतिपदा ते भाद्रपद षष्ठी या कालावधीत न चुकता दिलेल्या वेळापत्रकानुसार आपणास करावयाचे आहे. रामकृष्ण हरी.